Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण सकाळी लवकर उठण्याचे अद्भुत असे फायदे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या धकाधकीच्या या जीवनामध्ये आपण लवकर उठणे विसरलो आहोत, तर रात्री उशिरापर्यंत जागणे हे नित्याचे झाले आहे. परंतु याचा डायरेक्ट परिणाम आहे तो आपल्या आरोग्यावर होतो आणि आपल्याला नाना प्रकारच्या व्याधी उद्भवतात. याचसाठी आज आपण सकाळी लवकर का उठायला हवे, लवकर उठल्यामुळे आपल्याला त्यापासून काय काय फायदे होणार आहेत आणि लवकर म्हणजे नक्की किती वाजता उठायला हवे आणि किती वाजता झोपायला हवे याची योग्य वेळ काय असेल हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. असे म्हणले जाते की मनुष्य जातीला कमीत कमी 6 तास व जास्तीत जास्त 8 तास ही झोप आवश्यक असते. जशी आपल्या शरीराला पाण्याची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे संतुलित आहाराची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे आपल्याला विश्रांती ही तितकीच गरजेची असते. आपल्या शरीरातील पित्त, वात आणि कफ जर आपल्याला बॅलन्स करायचा असेल तर आपल्याला पुरेशी विश्रांती गरजेची आहे. आता सगळ्यात पहिलं पाहूयात की रात्री जास्तीत जास्त किती उशिरापर्यंत झोपायला हवं आणि सकाळी लवकरात लवकर किती उठायला हवं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री 10च्या आसपास किंवा 10च्या आतमध्येच आपण जो आपली नित्याची जी काही सगळी कामं आहेत ती उरकून झोपायलाच हवं. आणि जर हिशोब केला 6 ते 8 तासांमध्ये इंटरमिजिएट 7 तास आहेत जे पुरेसे आहेत आपल्याला. त्यामुळे पहाटे 5 वाजता उठणे आपल्याला शरीराला अगदी लाभदायक असते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झोपताना आपण कसं झोपलं पाहिजे, तर आपण झोपताना डाव्या कुशीवर झोपायचं आहे, जेणेकरून आपल्या हृदयावर जोर येणार नाही. कारण आपण खूपदा चुकीच्या पद्धतीने झोपतो, एकतर पालथं किंवा सरळ किंवा उजव्या कुशीवर, आणि मग आपल्याला जे काही हृदयावरती जो जास्तीचा ताण आहे तो येतो आणि मग आपल्याला हृदयासंबंधीचे विकार जडतात. त्याचप्रमाणे झोपताना आपण उशीचा वापर देखील करायला हवा, परंतु उशी ही आपल्या मानेच्या हिशोबाने घ्यायची आहे, कारण जर उशीची घेण्याची पद्धत चुकली तर आपल्या स्पायनल कॉर्डला देखील इंजुरी होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आपली उशी ही आपल्या हिशोबाने निवडायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हे देखील माहीत आहे की आपण श्वासावाटे ऑक्सिजन वायू शरीरामध्ये घेत असतो, तर उच्छ्वासावाटे कार्बन डायऑक्साईड हा वायू बाहेर सोडत असतो आणि आपले जे काही झाडे आहेत ते बरोबर याच्या विरुद्ध प्रोसेस करत असतात, म्हणजे ते कार्बन डायऑक्साईड ग्रहण करतात आणि ऑक्सिजन वायू रिलीज करतात. यामुळेच आपल्याला आपली जी काही रेस्पायरेटरी सिस्टीम आहे ही बॅलन्स होत असते आणि जो काही ऑक्सिजन मिळण्याचा जास्त वेळ आहे ती पहाटेची असते. त्यामुळे जर का आपण सकाळी लवकर उठलो तर जो काही दिवसभरासाठी लागणारा ऑक्सिजन आहे आणि जो आपला गरजेचा ऑक्सिजन आहे तो आपल्याला पहाटेच भेटू शकतो आणि यामुळे जर आपण लवकर उठलो तर आपला जो संबंध दिवस आहे पूर्ण तो आपल्याला एकदम एन्थुझियास्टिक किंवा एनर्जेटिक असा वाटू शकतो. म्हणजेच काय, तर आपण पहाटे उठल्यानंतर ना आपली रेस्पायरेटरी सिस्टीम असेल, डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल, नर्वस सिस्टीम असेल किंवा हार्मोनल सिस्टीम कॉर्डिनेशन असेल, ज्या आपल्या मेन 5 सिस्टीम आहेत त्या सगळ्या प्रॉपरली वर्क होतात. यामुळेच आपण योग्य वेळेवर झोपायला हवे, योग्य वेळेवर उठायला हवे आणि जे काही आराम आहे शरीराला तो द्यायलाच हवा आहे. फक्त सकाळी लवकर उठल्यामुळेच आपल्याला फायदा होणार नाही, तर आपण ज्यावेळेस सकाळी लवकर उठणार आहोत तर आपल्या शरीरानुसार आपल्याला जो जमेल तो हलकासा का होईना पण व्यायाम करायचा आहे, जेणेकरून आपलं शरीर स्थूल न होता जास्तीत जास्त ते लवचिक होईल. मग योगासने करा, व्यायाम करा, प्राणायाम करा, जे तुम्हाला जमेल ते करा, परंतु जितकी झोप गरजेची आहे तितकीच झोपेतून उठल्यानंतर ना ह्या गोष्टींची सुद्धा आवश्यकता आहे. जर तुम्ही योग्य आहार घेतला, ज्याला आपण संतुलित आहार म्हणतो, योग, प्राणायाम किंवा व्यायाम केला आणि पुरेशी विश्रांती घेतली तर आपल्याला कुठल्याच आजाराला बळी पडावं लागणार नाही आणि यामुळेच आपली जी काही इम्युन सिस्टीम आहे ती बूस्ट होण्यासाठी मदत होणार आहे. म्हणजेच काय, कुठलाही जरी आपल्याला चुकून जरी आजार झाला किंवा एखादी व्याधी उद्भवली तर त्यापासून आपण आपले शरीर हे त्यासाठी तयार असणार आहे. म्हणूनच आपण आपली जर इम्युनिटी सिस्टीम जर चांगली करायची असेल तर योग्य झोप किंवा जी विश्रांती आहे ती घ्यायलाच हवी आहे. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.